महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? भामरागड. 2023चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? नरगेस मोहम्मदी. तत्कालीन मुंबई राज्यातून महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? 1960 साली. BL बुद्धिबळ महोत्सवात भारताचा 83वा ग्रँडमास्टर कोण ठरला? आदित्य सामंत. चंद्रयान 1चे यशस्वी प्रक्षेपण श्रीहरिकोटा येथून केव्हा करण्यात आले? 22 ऑक्टोबर 2008. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक कोण बनले आहेत? रश्मी शुक्ला. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? श्रीधर सोमनाथ. इस्रोचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? विक्रम साराभाई. ग्लोरी ऑफ आलापल्ली हे ठिकाण महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? विजयालक्ष्मी पंडित. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ जीवनगौरव पुरस्कार 2023 कोणास जाहीर झाला? न्यायमूर्ती उदय उमेश ललित. खालीलपैकी कोणते भारताचे मिसाईल नाही? अर्जुन. जागतिक तिरंदाजी युवा चॅम्पियनशिप 2023मध्ये भारताने किती पदके जिंकली? 11. भारताने 34वे आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाड जिंकले. यामध्ये कोणत्या विजेत्याचा समावेश नाही? कमलेश गुप्ता. ICC आचारसंहिता भंग करणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरली? हरमनप्रीत कौर. जागतिक व्याघ्र दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? 29 जुलै. PUC certificate कशाशी संबंधित आहे? प्रदूषण. पद्मविभूषण पुरस्कार 2023 कोणास प्रदान करण्यात आला? झाकीर हुसेन. जागतिक वन्यजीव निधीचे महासंचालक कोण आहेत?
मार्को लॅम्बर्टिनी. कोणते वन्यजीव अभयारण्य हे वर्धा आणि वैनगंगा नद्यांच्या संगमाजवळ स्थित आहे? चपराळा वन्यजीव अभयारण्य. आर्य समाजाची स्थापना कधी व कोठे झाली होती? मुंबई, 1875. 2011च्या जनगणनेनुसार सर्वाधिक ख्रिश्चन लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? केरळ. खालीलपैकी कोणत्या नद्या उत्तर भारतातून प्रवाहित होतात? गंगा, ब्रह्मपुत्रा. सविता पुनिया ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हॉकी. स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम कोणी उच्चारला होता? दादाभाई नौरोजी. भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणी स्थापन केले? महर्षी कर्वे. आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? डॉक्टर नरेंद्र जाधव. धर्म, वंश, जात, जन्मस्थान इत्यादीवरून भेदभाव करण्यास मनाई असणारे मूलभूत हक्कातील कलम कोणते? कलम 15. नारायण गुरु यांचे कार्य कोणत्या संस्थेशी संबंधित होते? श्री धर्मपालन नारायण योगम. सुधारक या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? गोपाळ गणेश आगरकर. डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे. 13व्या वरिष्ठ महिला हॉकी स्पर्धा 2023 खालीलपैकी कोठे आयोजित करण्यात आल्या? आंध्र प्रदेश. भारताचा पहिला व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंग कोणत्या कायद्यानुसार व्हॉइसरॉय बनला? 1858चा कायदा. COP 27 खालीलपैकी कोठे आयोजित करण्यात आली होती? शर्म अल शेख, इजिप्त. सर्वाधिक बर्फाच्छादित व उंच पर्वत असणारा हिमालय कोणता? ट्रान्स हिमालय. नई चेतना योजनेचा उद्देश खालीलपैकी कोणता? लिंग आधारित समानता. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या यादीत मार्क झुकरबर्ग कितव्या स्थानावर आहे? सातव्या. प्रधानमंत्री पायाभूत सुविधा विकास कार्यक्रमाचा कालावधी टिंबटिंब.
2023-24 ते 2026-27. रयतवारी पद्धत खालीलपैकी कोणी व कधी सुरू केली? Colonel Read, 1820. प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा व कोठे झाली? मुंबई, 1867. समता सैनिक दलाची स्थापना कोणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ईशान्य भारतातील कोणत्या राज्यात संपीडित बायोगॅस स्थापन करण्यात आला? आसाम. खालीलपैकी कोणते कलम नागरिकत्वाशी संबंधित आहे? कलम 5. तत्वबोधिनी सभेची स्थापना कोणी केली होती? देवेंद्रनाथ टागोर. 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या घनता किती प्रति चौरस किमी होती? 382 प्रति चौरस किमी. 2011ची जनगणना ही देशाची कितवी राष्ट्रीय जनगणना होती? 15वी. कोणत्या राज्यासाठी पूर व्यवस्थापनासाठी वर्ल्ड बँकेने निधी जाहीर केला? आसाम. विणकरांसाठी नेथुम्मा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? तेलंगणा. 36व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला एकूण किती पदके मिळाली होती? 140. अरवली ग्रीन वॉल प्रोजेक्टचा शुभारंभ कोठे करण्यात आला? Tikli, Haryana. Annihilation of caste या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चैतन्यगाथा हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? सेनापती बापट. युगंधर ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? शिवाजी सावंत. रातांधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? अ जीवनसत्व. दूधसागर धबधबा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? गोवा. महानायक ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? विश्वास पाटील. श्यामची आई हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे?
पांडुरंग सदाशिव साने. मी सावित्री ज्योतिराव ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिली आहे? कविता मुरुमकर. भारताची लोकसंख्या जगातील लोकसंख्येच्या किती टक्के आहे? 17.5. शारदा सदनची स्थापना कोणी केली होती? पंडिता रमाबाई.